हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी टिकून राहण्यासाठी खास करून गृहिणींनी ह्या गोष्टी आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तरी ॲटलिस्ट करायला पाहिजेत. तर हे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि अगदी मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वात प्रथम आपण सकाळी लवकर उठायचे, त्यानंतर आपला घराभोवतालचा किंवा दारासमोरचा जो स्पेस असतो तो स्वच्छ अगदी झाडून वगैरे कचरा वगैरे काढून पुसून स्वच्छ करायचा आहे. तर आता मी सकाळी लवकर उठून बघा, कचऱ्यावाले येऊन जातात, साफ करून जातात, परंतु तरी पण मी एक सवय लागलेली असते आपल्याला, त्यामुळे मी सगळं पुढचा बाहेरचा स्पेस स्वच्छ झाडून पुसून घेते आणि त्यानंतर शूरॅक वगैरे रोजचं पुसते. तर आपण असं घराभोवतालचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवायचा. दरवाजाचा उंबरठा, मेन डोअर, कारण आपला घराचा जो मेन प्रवेशद्वार असतो तर तो नेहमी आपण स्वच्छ ठेवायचा आहे. उंबरठासुद्धा पुसून स्वच्छ ठेवायचा आहे. त्यावर रोज सकाळी हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे. जमल्यास तुम्हाला मंगळवार किंवा शुक्रवार आणि गुरुवार या आठवड्यातील 3 वारी तुम्ही हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मी टिकून राहते. आता जसं म्हणजे मला मी पण पूर्वी काही करत नव्हती, परंतु जेव्हा मी हे हळदीचं लेपन करायला लागल्यापासून मला बराच फरक वाटला. आणि खरंच आहे की आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे, परंतु ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण आवर्जून केल्या पाहिजेत. आणि आपल्याला बऱ्याच वेळेला असं होतं की संकटं येतात, प्रॉब्लेम येतात, एकामागून एक प्रॉब्लेम येत राहतात, एक झालं की एक चालूच असतं किंवा लक्ष्मी टिकून राहत नाही. पैसा येतो परंतु तो टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो निघून जातो, असं बऱ्याच वेळेला होतं. किंवा कामंसुद्धा आपली जी सक्सेस होणारी असतात तीसुद्धा थोड्यावरनं विस्कळीत होतात आणि म्हणजे मनासारखं काही घडत नाही. बऱ्याचदा आपल्याला बघा असं अस्वस्थ वाटतं, निराश वाटतं, तर आपल्याला असं वाटतं की का नाही आपल्या मनासारखं घडत किंवा होणारी जी कामं असतात तर ती वेळेवर होत नाहीत. असं बऱ्याच वेळेला असे काही ना काही प्रॉब्लेम येत राहतात आणि हे कळत ना कळत आपल्या हातून काही ना काही अशा चुका होत असतात आणि आपण असं स्वतःला किंवा नशिबाला दोष देत बसतो. तर असं काही नसतं, जे घडणार आहे, जे होणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडल्या बिगर राहत नाही. परंतु त्याच गोष्टी म्हणजे घडू नयेत किंवा अडीअडचणी येऊ नयेत किंवा बघा आपलं सगळं घरामध्ये सुख शांती लाभावी किंवा कुटुंबावर आपल्या मुलाबाळांवर लक्ष्मीचा नेहमी आशीर्वाद राहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण ह्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत. आता घरातल्या गृहिणीने नेहमी बघा स्वच्छ, आनंदी, फ्रेश मनाने राहायचं आहे. त्याचबरोबर नेहमी आपण बघा स्वतःला सकाळी आणि संध्याकाळी स्वतःला आवरायचे छान. घरातली लक्ष्मी जर बघा म्हणजे प्रसन्न असेल, आनंदी दिसत असेल तर ते घर आनंदी आणि प्रसन्न राहतं. तर बघा आता मी सगळीकडनं स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे, फरशा वगैरे पुसून. आता मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणार आहे. आता हळदीचं लेपन करण्यासाठी मी तुम्हाला दाखवते. हळद घ्यायची आहे, 1 ते 2 चमचे हळद घ्यायची, उंबरठ्याला एवढी पुरेशी होते. त्यामध्ये रोज वॉटर म्हणजे गुलाब पाणी घालायचे. गुलाब पाणी घालून अगदी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर साधं पाणीसुद्धा घालू शकता, परंतु रोज वॉटर जर घातलं, गुलाब पाणी, तर म्हणजे एकदम सुवासिक आहे. आणि हे आपण असं पूजा कार्यामध्ये वापरायचं आहे गुलाब पाणी. कधी कधी तर बघा आपण असं देवांवर सुद्धा आपण म्हणजे गोमूत्र किंवा गुलाब पाणी असं शिंपडायचं आहे, जेव्हा अडीअडचणीच्या काळामध्ये शिवपालं होऊ नये म्हणून असं आपण शिंपडायचं आहे घरामध्ये सगळीकडं कोपऱ्यांनी वगैरे. आणि तसेच बघा हळदीचं लेपन करताना आपली जी जेवण बनवताना आपण हळद वापरतो किचनमधली, ती हळद आपल्याला 2 चमचे घ्यायची, त्यामध्ये रोज वॉटर टाकायचं किंवा तुम्ही साधं पाणी टाकू शकता. हवं तर चंदन पावडरसुद्धा त्यामध्ये ॲड करायची. माझी चंदन पावडर इथे मी वापरत असते, परंतु आता संपलेली आहे म्हणून मी फक्त हळद पावडर घेतलेली आहे. तर हळद पावडर त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर, गुलाब पाणी मिक्स करून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता मी बाहेरचा सगळा स्पेस बघा स्वच्छ क्लीन पुसून घेतलेला आहे. उंबरठासुद्धा आपल्याला अगदी ओल्या फडक्याने पाण्याने पुसून घ्यायचा आहे, क्लीन करायचा आहे. आणि आता मी रांगोळी काढते. दरवाजामध्ये तुम्हाला जमत असल्यास रोज रांगोळी काढावी किंवा लक्ष्मीची पावलं काढली पाहिजेत. आणि जर नसेल जमत तुम्हाला रोज काढायला, कारण आपण बघतो की प्रत्येकाला खूप काही ना काही सकाळची गडबड असते, धावपळ असते, काही वर्किंग वुमन्स असतात, त्यांना सकाळी सकाळी ह्या गोष्टी करायला जमत नाही. तर त्यांनी काय करायचं की आपण लक्ष्मीची पावलं जी मिळतात ना ती उंबरठ्यावर चिकटवायची आहे दोन्ही साईडला. आणि उंबरठ्यावर चिकटवताना ती आतमध्ये येताना अशी आपल्याला ती पावलं चिकटवायची आहे. काही काही लेडीज बघा उलटी पावलं चिकटवली जातात उंबरठ्यावर, तर तसं करू नका. आतमध्ये येताना जसं आपण आतमध्ये येताना पाऊल टाकतो तसं आपण उंबरठ्यावर ती दोन्ही पावलं चिकटवायची आहे लक्ष्मीची. आणि जमल्यास तुम्हाला जर हाऊसवाईफ होममेकर असाल तर तुम्ही रोज लक्ष्मीची पावलं दरवाजामध्ये काढायची, छोटी रांगोळी काढत चला, उंबरठ्याची पूजा करा. उंबरठ्याची पूजा केल्याने काय होतं की लक्ष्मी नेहमी त्या घरामध्ये सुवास करते. आता इथे बघा मी उंबरठा म्हणजे नेहमी असं पुसून घेते ओल्या फडक्याने आणि त्यावर असं हळदीचं लेपन केलेलं हे टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग बोटाने, हाताच्या साह्याने आपल्याला ते व्यवस्थित पसरवून एकसारखं सगळीकडे लावायचं आहे. आता ही बघा, मी तुम्हाला साईडला दिसत असेल, मी रांगोळीसुद्धा काढलेली आहे, लक्ष्मीची पावलं आणि उंबरठ्यावर सुद्धा चिकटवलेली आहे दोन्ही साईडला. अशा पद्धतीने म्हणजे आतमध्ये प्रवेश करताना असं लक्ष्मीची पावलं आपल्याला उंबरठ्यावर लावून चिकटून घ्यायची आहेत. त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू वाहून, फूल वाहून पूजा करायची आहे. कमीत कमी तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी हे 3 वारी तरी तुम्ही केलं पाहिजे. याने काय होतं, त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि लक्ष्मी सुवास करते. लक्ष्मी कुठं सुवास करते तर बघा, जिथं स्वच्छता असते, जिथे शांती असते, त्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी सुवास करते. तर हे तुम्हाला तर आता माहीतच असेल. पूर्वी म्हणायचे बघा, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. आपण नेहमी स्वच्छता, क्लिनिंग असं ठेवलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि असं दाराभोवतालचा सुद्धा आपला परिसर नेहमी स्वच्छ असावा, मेन डोअर अशी ही आपण साधं सोपं पण आपण अगदी मनोभावे ती पूजा करायची आहे. आणि लक्ष्मी अशाच घरात सुवास करते की जिथं बघा शांती असते. तर तुम्ही नेहमी शांत मनाने, निर्मळ मनाने राहायचं आहे. तर किरकिर घालायची नाही आहे, मुलांवर वगैरे राग काढायचा नाही, नवऱ्याशी भांडायचं नाही किंवा जे काही तुम्ही जेवण बनवाल ते अगदी निर्मळ मनाने, शांत मनाने बनवा. चिडचिड थोडीशी स्वतःच्या मनावर कंट्रोल करा. मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओ सांगितलेला आहे की मेडिटेशन करत चला. जर चिडचिड होत असेल तुमची तर शक्यतो ह्या गोष्टी आपण ह्या दिवशी टाळायच्या आहेत, म्हणजे टाळायच्याच आहेत ह्या दिवशी, असं नाही की तुम्ही ते टाळायच्याच आहेत ह्या गोष्टी, शांत राहायचं आहे. काही असो, कुठलंही कारण असू दे, थोडं शांत मनाने घ्यायचं आहे. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यातला आज पहिला गुरुवार, माझा उपवास आहे. मी सगळं स्वच्छ क्लीन केलं. पहिलं सरांचा टिफिन बनवून दिला, मुलांचा आवरून दिलं, त्यानंतर माझी सगळे नॉनस्टॉप कामं चालूच आहेत. तर मी सगळं स्वच्छता, क्लिनिंग सगळं केलं, कपडे वगैरे वॉश केली, मशीनला कपडे लावली, किचन आवरलं. माझ्याकडं कुठलीही मेड नाही आहे, सगळी टोटली कामं मी हाताने केलेली आहेत. त्याचबरोबर आता पहिला गुरुवार आज लक्ष्मी मातेचा, तर इथे मी कलश स्थापना मी केलेली आहे. तो कलश मी साईडला ठेवला. ते कलश जो आपण केलेला आहे ना, ठेवतो ना देवघरामध्ये, त्यातले तांदूळ मंगळवार किंवा शुक्रवारचे आपण बदलायचे आहेत. प्लेटमध्ये एका तांदूळ घ्यायचे, तांदळामध्ये अष्टदल कमळ काढायचं आणि त्यामध्ये आपल्याला तो कलश ठेवायचा आहे. कलश नेहमी स्वच्छ घासून ठेवायचा आहे, क्लीन करून त्याला 7 किंवा 5 कुंकवाची बोटं लावायची किंवा तुम्ही स्वास्तिकही काढायचं. विड्याची पानं तुम्हाला जमेल, शक्य होईल तशी आणायची आणि ठेवायची. नाही ठेवली तरी नुसता नारळ ठेवला हळदी कुंकू वाहून तरी चालेल. तो कलश स्थापना आपण केलेला नारळ एका साईडला मी ठेवलेला आहे आणि आपण त्यातले तांदूळ बदलल्यानंतर ते आपण त्याचा भात वगैरे करून आपण जेवणामध्ये ते तांदूळ वापरायचे आहेत आणि पुन्हा दुसरे नव्याने तांदूळ ठेवायचे. आता अन्नपूर्णा देवी पण सुद्धा आपण धान्यामध्येच ठेवायची, तांदूळ किंवा गव्हामध्ये, तुम्हाला मी सांगितलं. आणि ते तांदूळसुद्धा अशाच रीतीने मंगळवार किंवा शुक्रवारचे बदलायचे, ते जेवणामध्ये वापरायचे आहेत.
जे जुने तांदूळ आहेत ते जेवणामध्ये वापरायचे आणि पुन्हा नव्याने आपण वाटीमध्ये ठेवून त्याच्यामध्ये अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु प्रॅक्टिकली आपल्याकडनं होत नाहीत, तर आपण ह्या केल्या पाहिजेत. काही वेळेला आपण देवादिकाचं करतो, पण ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याकडनं राहून जातात आणि आपल्याला कळत देखील नाही. तर आता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर मी लक्ष्मी मातेचा बघा फोटो पाठीमागे ठेवलेला आहे, माझ्याकडे आहे. तर त्याचबरोबर मी वसुबारस माझ्याकडे जी मूर्ती आहे ती शोपीसमध्ये न ठेवता देवघरातच ठेवायची, त्याची रोजची पूजा करायची, तीसुद्धा मी तिथे ठेवलेली आहे. आणि आता मी इथे बघा पाटावर नवीन कोरा एक वस्त्र अंथरायचं आपल्याला, तर मी एक नवीन कोरा पीस अंथरला, त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास घालायची आपल्याला आणि त्यामध्ये कलश ठेवायचा. कलश घासलेला स्वच्छ क्लीन असावा, त्यावर 5 किंवा 7 कुंकवाची बोटं लावायची. कलशामध्ये सुपारी किंवा एखादं नाणं घालायचं, 5 किंवा 7 विड्याची पानं घालून त्यावर नारळ नवीन आणलेला ठेवायचा. नारळाला बघा इथे मी लक्ष्मी मातेचा जो मुखवटा नाही आहे माझ्याकडे, तर मी असं छोटंसं हे आणलेलं होतं, तर ते मी त्याला लावून घेतलं, वेणी लावली आहे वरती आणि एक छान असं मी वस्त्र त्यावर ठेवलेलं आहे नारळावर. तर जसं तुमच्या पद्धतीने, जसं तुम्हाला तुमच्याकडे असेल परिस्थितीनुसार तसं तुम्ही सजावट वगैरे करू शकता. तर पूर्वी तर बघा कलशामध्ये फक्त नारळ आणि 5 झाडांची फळांची पानं वगैरे असं आम्ही ठेवायचं. तर 5 फळं, त्याचबरोबर विड्याच्या पानावर खारी, खोबरं, बदाम ठेवायचं आहे, फुलं वगैरे व्हायची आहेत. आणि 5 फळं नाही जमली तुम्हाला आणायला तर तुम्ही केळी पण बनाना नुसतं ठेवू शकता. पाण्याचा लोटा वगैरे ठेवायचा आहे, दिवा लावायचा, धूप दिवा अगरबत्ती लावायची आणि खडीसाखर ठेवायची आहे. तर असं मी पूजा केलेली आहे. रांगोळी काढायची आहे, तर मी इथे लक्ष्मीची पावलं पुढे काढलेली आहे. तर आणि नंतर कहाणी वाचून आरती करायची आहे आणि संध्याकाळी गोडाचा असा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा रीतीने आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करायचे, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे 5 किंवा 7 सवाष्णींना बोलून. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे गुरुवार केल्याने, लक्ष्मी मातेचं व्रत उद्यापन केल्याने त्या घरामध्ये काही कमी पडत नाही, धनधान्याची कधीच कमी भासत नाही आणि नेहमी लक्ष्मीचा प्रभाव त्या घरावर राहतो, आशीर्वाद राहतो मुलाबाळांवर, कुटुंबावर. तर अशा रीतीने हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आपण करायचे आहे. तर बघा मी अगदी लहानपणापासून हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करते उपवास करून आणि आजपर्यंत मी कधीही खंड पडू दिला नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवार तुम्ही नक्की करा. बघा तुम्हाला कधीच अडीअडचणी येणार नाही. लक्ष्मी मातेचा नेहमी तुमच्या घरावर, कुटुंबावर आशीर्वाद राहील. तर असं हे आपण उद्यापन करायचं आहे व्रत करून. तर मी हे सगळं आवरलं आणि मनोभावे पूजा वगैरे झाली. त्यानंतर आता मी इथे संध्याकाळचं जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे. 5 वाजले बघा, तर सगळं आवरता आवरता त्यानंतर मग मी इथे सगळं पसारा वगैरे होता ते मी आवरून घेतला. कधी कधी काय होतं, आपण काय करतो की देवाचं करतो, परंतु घरामध्ये सगळं तसंच ठेवतो, चिडचिड करतो, मुलांबाळांवर राग काढतो किंवा नवऱ्याशी भांडतो आणि जेवण बनवतो. याचा काही उपयोग होत नाही, लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही. त्यामुळे तुम्हाला हे बघा, जे काही महत्त्वाची कामं आहेत, घाई गडबडीची जी कामं आहेत ती पहिले तुम्ही आवरून घ्या आणि अगदी निर्मळ शांत मनाने तुम्ही पूजा नंतर केली तरी चालेल, परंतु ती निर्मळ मनाने करा, शांत मनाने करा. असं नाही आहे, देव म्हणत नाही आहे की सगळं ठेवा आणि माझं हे करा. जेव्हा तुम्ही शांत मनाने कराल तेव्हाच तुमची भक्ती, श्रद्धा, सेवा देवापर्यंत पोहोचली जाते. त्यामुळे तुम्ही पहिलं जे काही तुमचं सकाळची गडबड असते, डबे असतात, मुलांचं आवरायचं असतं, तर हे पहिलं तुम्ही आवरून घ्या आणि नंतर शांत मनाने करा. आपण बघतो बघा, काही काही लेडीज म्हणजे काही ना काही मनामध्ये खूप काही विचार असतात. एकीकडे देवाचं करतात, दुसरीकडे मुलांवर चिडचिड करतात, त्याचबरोबर नवऱ्याबरोबर सतत किरकिर किंवा म्हणजे खूप घरामध्ये किरकिर असते, तर शांती नसते, तर मग काही उपयोग होत नाही पूजा केल्याने. त्यामुळे पूजा करा, परंतु तुमचं मन निर्मळ स्वच्छ ठेवा. तर असो, आता हे तुम्हाला माहीतच असेल, परंतु ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत त्या गोष्टी आपण करायलाच हव्यात. आणि आपणसुद्धा बघा म्हणजे नवऱ्याला साथ द्यायची किंवा नवऱ्याने आपल्याला साथ दिली पाहिजे. आपण घरामध्ये नेहमी शांत वातावरण ठेवायचं, दोघांनी दिवसभरामध्ये काय घडलेलं एकमेकांशी डिस्कस करायचं, निर्मळ मनाने राहायचं, एकमेकांना समजून घ्यायची, एकमेकांची सुखदुःख समजून घ्यायची. मुलांनासुद्धा तुम्ही समजून घ्या, मुलांबरोबर थोडा वेळ घालवा, मुलांच्या मनाने घ्या, त्यांच्या कलेने घ्या. कधी कधी काय होतं की आपण उगाचच त्यांच्यावर काही ना काही गोष्टी लादतो आणि त्यांच्यावर रागवतो, ओरडतो, चिडचिड करतो किंवा नवऱ्याबरोबर भांडण, असं ह्या गोष्टी शक्यतो आपण टाळायच्या आहे. शांत मनाने राहायचं. मुलांना पण चांगल्या गोष्टी आपण वेळेमध्ये समजून सांगितल्या तर त्यासुद्धा त्यांना पटतात आणि त्यांच्यासोबतसुद्धा जर आपण वेळ घालवला तर ते पण खुश होतात, तर एकटे पडत नाहीत. काही काही वेळेला काय होतं की आपण त्यांच्याकडे मोबाईल देतो आणि आपण आपल्या कामामध्ये, आपण आपल्यामध्ये बिझी राहतो, पण मुलं काय करतात काय नाही त्याकडे सुद्धा आपलं लक्ष हवं आहे. त्यांना पण वेळोवेळी काही गोष्टी पटवून द्या, चांगल्या वाईट गोष्टींची त्यांना जाणीव करून द्या, तर त्यांच्यावर चांगले संस्कार घडले जातील आणि मग त्यांनासुद्धा गरिबीची, परिस्थितीची जाणीव राहते.
काही वेळेला काय होतं की बरेच पॅरेंट्स लोकं काय करतात की आईवडील मुलांना प्रत्येक मुलांचा हट्ट पुरवतात, परंतु त्या गोष्टी त्यांच्यासाठी चांगल्या आहेत की नाही आपण एक त्याची शहानिशा न करता आपण प्रत्येक हट्ट त्यांचा पुरवतो आणि मग त्यांना परिस्थितीची अशी जाण राहत नाही आणि ती मुलं मग खूप हट्टी होतात. पाहिजे म्हणजे पाहिजे असं त्यांचा स्वभाव होतो. त्यामुळे आपण वेळेवरच काही गोष्टी त्यांना ज्या म्हणजे गरजेच्या आहेत त्याच तुम्ही द्या. काही वेळेला नाही म्हणायला शिका, म्हणजे त्यांनासुद्धा परिस्थितीची जाणीव होते. तर असं आहे. आणि काही वेळेला काय होतं की आपण बघतो की बऱ्याच लेडीज आहेत अशा की मुलांच्या हातात 24 तास मोबाईल द्यायचा आणि मग आपण पण मोबाईलमध्येच व्यस्त राहायचं, मग मुलांकडे लक्ष नसतं, खेळायला पाठवायचं, त्यांचा बाहेर ट्युशन लावायची, मग त्यांना म्हणजे ते त्यांनी खाल्लं आहे की नाही खाल्लं आहे त्याच्याकडे लक्षही देखील नसतं. सतत 24 तास आपण मोबाईलमध्ये असतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही जर मुलांसमोर केल्या तर मुलंसुद्धा तसेच बनतात आणि मग नंतर ते एकटे पडतात आणि मग त्यांना असं कुठल्या ना कुठल्या मग ते गोष्टीशी ॲडिक्टेड होतात. तर त्यांच्या हातामध्ये सतत मोबाईल न देता तुम्हीसुद्धा त्यांच्यासमोर सतत मोबाईल घ्यायचा नाही आहे. अगदी काही महत्त्वाचं काम असेल तरच तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग बाकी तुम्ही काही गोष्टी त्यांना बघा असं वेळेवर पटवून द्या, त्यांच्याशी इंडोर गेम खेळा किंवा एखादी स्टोरी वगैरे त्यांना गरीब परिस्थितीची जाणीव करून द्या. म्हणजे कसं होतं की वेळोवेळी जर ह्या गोष्टी आपण त्यांना पटवून दिल्या ना की त्यांना पण त्या समजतात, मग ते सुद्धा आपल्यापासून काही लपवत नाही, सगळ्या गोष्टी आपल्याशी शेअर करतात. आई-बाबा मुलं म्हटलं तर एक मैत्रीचं नातं त्यांच्यामध्ये झालं पाहिजे की जेणेकरून त्यांनी सगळ्या गोष्टी एकमेकांशी शेअर केल्या पाहिजे, तर ते कुटुंब छान राहतं, आनंदी राहतं आणि प्रसन्न राहतं. अशा ह्या गोष्टी वेळोवेळी लहानपणापासूनच तुम्ही मुलांना पटवून द्या. काही वेळेला काय होतं की सगळी वेळ निघून जाते आणि नंतर मग मुलं हाताबाहेर जातात आणि नंतर मग आपण त्यांना वेळ सांगायला जातो तर ती मुलं आपलं ऐकणारसुद्धा नाहीत आणि ऐकत पण नाहीत, तर हट्टी बनतात, कारण त्यांना लहानपणापासून सवय झालेली असते. त्यामुळे जे काही कराल ते वेळेतच आपण करायला हवं आणि प्रत्येक गोष्टीला वेळ येऊ द्यावी लागते. आणि आपण ह्या गोष्टी जर वेळेत त्यांना सांगितल्या लहानपणापासून तर ते त्यांच्यावर रुजल्या जातात, त्यांच्यावर तसे संस्कार घडतात आणि मग एक चांगलं व्यक्तिमत्व त्यांचं बनलं जातं किंवा घडतं. तर असो, आता इथे बघा सगळं आवरता आवरता मला संध्याकाळचे इथे 5:30 ते 6 झालेले आहेत. म्हणजे आता मुलं यायचाच टाईम झालेला आहे स्कूलमधून. मग मी इथे डाळ भाताचा कुकर लावला. आज गुरुवार असल्यामुळे स्वामींना, बाप्पाला, देवीला नैवेद्य दाखवायचा, त्यामुळे मग आता इथे मी डाळ भाताचा कुकर लावला, साईडला चहा ठेवला आहे आणि दूध तापायला ठेवलेलं आहे. तर सकाळी मी उपवास केला आहे, फक्त एक बनाना खाल्लेला आहे.
तर अशा ह्या आपण गोष्टी पाळायच्या आहेत घरामध्ये. याने घरामध्ये खूप सुख शांती लाभते आणि आपलं घर नेहमी समाधानी राहतं आणि आपणसुद्धा समाधानी राहायला हवं. आहे त्या गोष्टीमध्ये किंवा आहे त्या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिलं ना की सगळं चांगलं होतं आणि आपल्या मनासारखं घडलं असं आपल्याला होतं. आपण पॉझिटिव्ह राहायचे आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरणच आजूबाजूला आपण क्रिएट करायचं, जेणेकरून पॉझिटिव्ह वाईब्स घरामध्ये राहतील आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागू. आता तुम्हाला सांगते निगेटिव्हिटी कशामुळे तयार होते. तर बघा, आपण म्हणजे घरातल्या गृहिणीने 24 तास गाऊनमध्ये किंवा आवरलेलं नसेल स्वतःला छान, किंवा घरामध्ये खूप अस्तव्यस्त पसारा पडला आहे, कचरा वगैरे एक एक दोन दोन दिवस काही गृहिणी काढत नाहीत किंवा घर अस्वच्छ ठेवतात. पुन्हा किचनवर पसारा असतो, देवघर बघा काहींचं तर भिंतीवर लटकलेलं असतं, दिवा लावतात नाही लावतात किंवा कधीतरी देवपूजा वगैरे करायची, असं काही घरांनी आजही आपल्याला बघायला मिळतं अजूनही. त्यामुळे असं हे ह्या गोष्टीमुळे निगेटिव्हिटी घरामध्ये तयार होते. जाळ्या वगैरे लटकलेल्या असतात किंवा देवघरसुद्धा भिंतीवर लटकलेलं असतं, आजूबाजूला जाळ्या झालेल्या असतात. तर यामुळे निगेटिव्हिटी तयार होते आणि त्या घरामध्ये सतत किरकिर, सतत भांडणं, एकमेकांवर एकमेकांचा राग काढला जातो आणि त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी टिकून राहत नाही. पैसा अडका आला तरी टिकून राहत नाही. सतत आजार वगैरे, दुःख, नैराश्य असं हे घरामध्ये निगेटिव्हिटी तयार होते आणि त्या घरामध्ये अलक्ष्मी राहते. लक्ष्मी कधीच अशा घरामध्ये सुवास करत नाही. तर ह्या गोष्टी शक्यतो आपण टाळायच्या आहेत आणि आपण चांगल्या गोष्टीच घरामध्ये अशा करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून लक्ष्मी सुवास करेल. तर आता जेवढं शक्य होईल तेवढ्या गोष्टी तरी आपण प्रॅक्टिकली केल्या पाहिजेत, जे जे शक्य होईल त्या तरी. आता सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर घरातल्या गृहिणीने सकाळ संध्याकाळ स्वतःला छान आवरायचं आहे, तुळशीपुढे दिवा अगरबत्ती लावायचे, पंचमहायज्ञ म्हणजे मुंग्यांना साखर, घरी आलेल्या अतिथीला बघा पाणी, चहा, कॉफी काहीतरी देऊन त्यांचा आत्मा म्हणजे शांत करायचा आहे आपल्याला दिवसभरामध्ये. एखादा आत्मा, पक्ष्यांना वगैरे थोडंसं तांदूळ, गहू किंवा एखादा भाकरीचा तुकडा जरी ठेवला तरी त्यांचा आत्मा शांत होतो मुक्या प्राण्यांचा. नेहमी प्रेमाने वागायचं, समोरच्याला आपण नेहमी नम्रतेने समोरच्याशी आपण बोलायचं. समोरचा कसा का वागेना पण आपल्यामध्ये चांगले गुण आपण ठेवायचे आहेत. आपल्यावर चांगले संस्कार झालेले असतात, त्यामुळे आपण प्रेमाने चांगलंच वागायचं आहे. शेवटी परमेश्वर बघणारा आहे. आपलं मन साफ असेल तर आपल्याला काही कमी पडत नाही आणि ह्या गोष्टी शक्यतो आपण करायच्याच आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जे गुरुवार करता त्या गुरुवारी नेहमी आपण शांत मनाने, निर्मळ मनानेच उपवास करून ते आपण गुरुवार करायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी व्रत करून उद्यापन करायचं आहे. 5-7 सवाष्णींना बोलून एक एक पुस्तक द्यायचं आहे कहाणीचं, त्याचबरोबर फळ किंवा तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे आणि अशा पद्धतीने उद्यापन आपण करायचं आहे. तसेच आता बघा, मी स्वतःला पण आवरलं आणि आता मुलं आली, त्यानंतर त्यांना मी दूध वगैरे दिलं आणि एकीकडे डाळीला फोडणी दिली. त्यानंतर शिरा केला आहे गोडाचा, छान तुपातला, गावठी तुपातला शिरा बनवून झाला. आता चपाती वगैरे पण झालेली आहे आणि त्याचबरोबर घेवड्याची भाजी, डाळ भात आणि शिरा गोडाचा. तर आता पालकची भाजी थोडी होती, त्यामुळे ती स्वच्छ धुवून चिरली आणि पालक भाजी करणार आहे. तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घातलं, चणा पीठ घातलं, बेसन पीठ, लाल तिखट घातलं, हळद पावडर थोडी घातली आणि मीठ घातलं. करायच्या वेळेला थोडासा सोडा घालायचा, पुन्हा मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर आता गरम तेलामध्ये छान असे कुरकुरीत भजी तयार करून घेणार आहे. म्हणजे असं आपण गोडाचा नैवेद्य करायचा आहे, फार काही लागत नाही. हे गुरुवार तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले करा, खरंच लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील आणि त्या घरामध्ये नेहमी सुखशांती लाभते. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु आपण त्या प्रॅक्टिकली करत नाहीत किंवा आपण समोरच्याच्या पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतात. आता देवघरातसुद्धा आपण देवांची मांडणी, देवांची टाक असेल तर आपण वर्षभरातून एकदा कुलदेवतेला गेलं पाहिजे. तळी भंडार वगैरे करायचा आहे. जर देवांचे टाक असेल तुमच्याकडे तर दर पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणाची पूजा घरी असं साध्या पद्धतीने जर केली तर चांगलंच आहे. किंवा तुम्ही तळी भरली खंडोबाची तरी चांगलं आहे. म्हणजे त्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर देवाचा आपला आशीर्वाद राहतो आणि नेहमी त्या घरामध्ये बघा लक्ष्मी टिकून राहते. कधीच अशा म्हणजे अडीअडचणी आल्या तरी लगेच आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये देव धावून येतो आणि मार्ग मिळत राहतो. तर ह्या गोष्टी प्रत्येक गृहिणीने जर पाळल्या तर बघा तुम्हाला कधीच नैराश्य येणार नाही आणि नेहमी तुमचं घर सुखा समाधानाने आनंदाने भरभरून राहील. तुमचं आयुष्य आनंदीमय जीवन होईल तुमचं. तर आता स्वामींना देवाला नैवेद्य दाखवताना असं ताट भरायचं आहे आणि खाली मंडल करून पाण्याचं 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.